आता वळूया इतर बातम्यांकडे. बातमी अब्दुल सत्तार यांच्या संदर्भात. अब्दुल सत्तारांनी 75 लाखांची टक्केवारी घेतली, सविता खेडेकर यांनी हा आरोप केलाय. अहिल्यानगर मनसे जिल्हाध्यक्ष देविदास खेडकर यांच्या पत्नी सविता खेडकर यांनी हा आरोप केलेला आहे. देविदास खेडकरांनी 5 कोटींची शासकीय कामं घेतली होती, मात्र ही कामं मिळवण्यासाठी टक्केवारी दिल्याचा गौप्यस्फोट करण्यात आलेला आहे. भाजपा आमदार मोनिका राजळेंनी या कामावर स्थगिती आणली होती, तर तणावामुळे देविदास खेडकरांनी आता त्यांना हृदयविकाराचा झटका सुद्धा आलाय असा सुद्धा आरोप त्यांच्या पत्नीनं केलाय.
16% कामं घेतले होते आम्ही साहेब, आणि आम्ही 5 कोटीचे कामं घेतले होते. त्यांना 75 लाख रुपये दिले होते आम्ही अब्दुल सत्तार साहेबांना. पण ते पैसे पण आम्ही असे असे जमा केले होते. आम्ही पहिले कामं केले होते काही, त्या लोकांचे जे वाळूवाले, सिमेंटवाले, ब्लॉकवाले, कुणाचेच पैसे दिले नाही सिमेंटवाले त्यांचे. आणि ते पैसे काही नातेवाईकाकडून काही घेतले, काही मुलीच्या लग्नासाठी थोडेफार ठेवले होते ते, असे सगळे पैसे करून आम्ही ते म्हणजे त्या त्या पैशात आम्ही कामं घेतले.